शाहू छत्रपती आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. शक्ती प्रदर्शन करत शाहू महाराज आज अर्ज भरणार आहेत. कोल्हापुरातनं काँग्रेसकडनं शाहू छत्रपती यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. हातकणंगलेमधनं सत्यजित पाटील हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, ते आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर एकूणच कोल्हापूरमध्ये आपल्याला शाहू छत्रपती उमेदवारी अर्ज भरताना हे शक्ती प्रदर्शन बघायला मिळत आहे. कोल्हापूरमधली ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. महाविकास आघाडीची रॅली निघालेली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती महाराज हे उमेदवारी अर्ज आज दाखल करतायत आणि या निमित्तानं होत असलेलं आहे महाविकास आघाडीचं एकत्रित शक्ती प्रदर्शन आपण बघतोय. शेखर पाटील आपले प्रतिनिधी सध्या या रॅलीतनं आपल्या सोबत आहेत. शेखर, एकूणच कसं कसं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय? तिन्ही पक्ष एकत्रितरित्या या सगळ्यामध्ये उतरलेले आहेत, रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. कसं वातावरण आहे, कसा प्रतिसाद आहे?
गुरु, आपण मगाचपासून पाहतोय कोल्हापुरात शाहू छत्रपती महाराज यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्वच नेते असू देत, पदाधिकारी असू देत आणि कार्यकर्ते असू देत, मोठ्या संख्येनं सकाळपासून दाखल झालेले आहेत. दसरा चौकापासून ही शक्ती प्रदर्शनाची रॅली खरं तर सुरुवात झालेली आहे. आता काही वेळातच जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही रॅली जी आहे ती पोहोचणार आहे आणि शाहू महाराज आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करणार आहेत. या रॅलीमध्ये खरं तर छत्रपती घराण्यातील सर्वच कुटुंबीय जे आहेत ते सहभागी झाले, ज्यामध्ये याज्ञसेनी महाराज असू दे, राणी साहेब असू देत, संयोगिता राजे असू देत, मधुरिमा राजे असू देत, संभाजी राजे, मालोजी राजे, शिवाय यश राजे आणि शहाजी राजे, हे सगळेच छत्रपती घराण्यातील सदस्य जे आहेत ते या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. तर महाविकास आघाडीचे अनेक नेते असू देत, आमदार असू देत, हे सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेत. जिल्ह्यातील विविध कानाकोपऱ्यातून नागरिक जे आहेत ते हजारोंच्या संख्येनं या शक्ती प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत. शाहू महाराजांचा उमेदवारी अर्ज भरण्याचा उत्साह जो आहे तो अनेक कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतोय. हलगी असू देत, तिकडं धनगरी ढोल असू देत व पारंपरिक जी वाद्य आहेत ती देखील या रॅलीच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. प्रत्येकाच्या हातामध्ये काँग्रेसचे झेंडे, शिवसेना ठाकरे गटाचे झेंडे असू देत किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे झेंडे आहेत हे देखील पाहायला मिळत आहेत. डावी आघाडी देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. वातावरण जे आहे ते शाहूमय कोल्हापुरातलं बनवण्याचा प्रयत्न जो आहे तो काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे आणि एक मोठा उत्साह जो आहे तो कोल्हापुरात सकाळपासूनच या शाहू महाराजांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जी शक्ती प्रदर्शन आयोजित केले त्या रॅलीमध्ये खरं तर आज पाहायला मिळतोय. गुरु.
धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.